घाबरू नकोस प्रत्येक बाईचं आयुष्य नव्याने सुरू होत जेव्हा ती वयात येते आणि तू आता वयात आलीस એકદા આટાતુ એક આઈ હોતી પણ તિસરી અને મહત્વ સક્ષમ હોતે

समाजातल्या परंपरेला पर तुझी आई सुद्धा बघू शकत नाही करायला मुलगी म्हणून जन्माला येणं हात आकारून घ्या कस सांग कस शिकव तुला जोरदार शाळेने स्वागत करा खूप छान नोटे आपल्या सादर केलेले नृत्य नोटे चांगले झाल्याबद्दलरावजी वानखेड साहेब सरपंच यांच्याकडून एक दोन मार्गदर्शन मिळालेलं आहे त्यानंतर सन्मान